पहिल्यांदाच असं पाण्याचा प्रॉब्लेम आलेला आहे. नळाला पाणी म्हणजे कॉर्पोरेशनचं पाणी आहे, पण त्याला पण फोर्स कमी आहे आणि बोर पण ॲक्च्युली बोरला पण पाणी नाही यावर्षी. पावसाळा सुरू होण्याच्या आधी मी ह्या सगळ्या पायपुसण्या म्हणजे डोअर मॅट्स धुवून घेतलेल्या आहे, कारण मग ते पावसाळ्यात वाळत नाही. गुड मॉर्निंग, हाय हॅलो नमस्कार. मी सोनल आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे मंगळवार आणि आता मी करत आहे थोडंसं जरा साफसफाई करते, म्हणजे थोडंसं क्लिनिंग विचार आहे. तर काय झालं, आता मी किराणा जो मागच्या महिन्याचा भरलेला होता, तर जसं मी सांगितलं काजू वगैरे मी थोडेसे फ्राय करून घेतले होते, म्हणजे थोडेसे रोस्ट करून घेतले होते, म्हणजे ते जास्त दिवस टिकेल असं. तर आता तसंच मी बघितलं तर रव्याला पण थोडीशी जाळी आलेली इथे दिसतंय. मी हा भाजूनच ठेवला होता, पण मला वाटतं थोडं अजून जास्त भाजायला पाहिजे. तर हा मागच्या महिन्याचा रवा आहे आणि हा संपायचा होता म्हणून मग मी दुसरा काही भरला नाही, म्हटलं तो पण खराब होईल म्हणून. मग आता काय करते, याचा याला थोडा अजून भाजून घेते. थोडासा आता मला लागणार आहे, मी आता बनवणार आहे ढोकळा, तर रवा ढोकळा बनवेल. तर रवा ढोकळ्याला मला जेवढा लागेल मी तेवढा यूज करेल आणि थोडासा भाजून घेईल. आणि आत्ताचा जो महिन्याचा या महिन्याचा जो रवा आहे तर तो पण छान मस्त खमंग भाजूनच मग मी ठेवेल डब्यामध्ये भरून, आणि हे रिकामं पण करून घेईल आणि धुवायला पण घेऊन देऊन देईल. तर असं आजचं काम आहे माझं सगळं. तर मी तेच आता शेंगदाणे भाजून घेत आहे आणि शेंगदाणे याच्यासाठी भाजते कारण थोडेसे मी अर्धे कच्चे भाजून घेतले तर ते ठेवून दिले. आणि आता हे जे आहे तर हे थोडंसं शेंगदाण्याचं कूट करून ठेवते, म्हणजे कधी पण लागतं. आणि माझ्याकडे ना काही हे सीड्स आहे, जसं हे हे आहे फ्लॅक्स सीड्स किंवा काय म्हणतात त्याला अळशी वगैरे पण म्हणतात, तर ते आहे. सनफ्लॉवर सीड्स आहे, तर हे पण बघावं लागेल हे सगळे, कारण मागच्या महिन्यात आणलेले आहे तर थोडे चांगले आहे की नाही ते, तसं तर मला चांगले दिसतच आहे. तर याच्यापासून मी एक थोडासा मुखवास करेल आणि थोडेसे जे आहे ते रोस्ट करून ठेवून देईल, फक्त असेच रोस्ट करून ठेवेल. कॉर्नफ्लेक्स वगैरे खाते ना दुधासोबत, तर तेव्हा हे नट्स नट्स नाही सॉरी हे सीड्स त्यामध्ये घातलेले चांगले पण असतात आणि हेल्दी पण असतात. तर मग हे असं मी कर, करून ठेवते. तर हे जसं काम सगळं चालू आहे आज माझं. आता हे शेंगदाणे छान भाजून झाले आहे, हे मी काढून घेते. आणि मला करायचं आहे मखाण्याचा चिवडा, तर तो पण मी आता करून घेते लगेच, कारण एकदा सकाळी कामं सुरू झाली ना की पटपट आवरून जातं, नाही तर मग कंटाळा कंटाळा करते. मला व्हिडिओ पण अपलोड करायचा आहे, तर हे थोडंसं काम करून घेते, आवरून घेते सगळं किचन पटकन, आणि मग नंतर व्हिडिओ मी अपलोड करून घेईल. अजून एक अपडेट द्यायचं आहे आणि अजून एक हे अपडेट की मी ही नागली आणली होती चंद्रपूरला जायच्या आधी, तर त्याचं काहीतरी म्हणजे त्याचे पापड करायचं म्हणून चाललं होतं, तर एकच किलो आणली होती, तर ही पण भिजत टाकून देते. बघू पापड झाले तर पापड, म्हणजे दोन तीन दिवसामध्ये पाऊस नाही आला तर पापड करून घेईल, नाही तर मग असंच पीठ खाऊन घेऊ. आता तुम्ही ते बघताय हे सगळं पाणी भरून ठेवलेलं आहे, कारण नाशिकमध्ये पाण्याचा पहिल्यांदाच म्हणजे मला तरी अनुभव आलेला आहे. आता आम्ही इथे राहून ऑलमोस्ट दहा वर्ष झाले नाशिकमध्ये आम्ही येऊन, तर पहिल्यांदाच असं पाण्याचा प्रॉब्लेम आलेला आहे. नळाला पाणी म्हणजे कॉर्पोरेशनचं पाणी आहे, पण त्याला पण फोर्स कमी आहे आणि बिल्डिंगमध्ये म्हणजे सगळ्यांनाच ते पुरेल असं नाही. बोर आहे बिल्डिंगमध्ये, सगळ्यांना वापरायचं पाणी, वापरायच्या पाण्यासाठी बोर आहे. तर बोर पण ॲक्च्युली बोरला पण पाणी नाही आहे यावर्षी. मागच्या वर्षी पाऊस पण कमी झाला नाशिकमध्ये, त्याच्यामुळे कदाचित हा प्रॉब्लेम आलेला आहे. तर आता सध्या पाणी खूप कमी आहे, थोडं थोडंच पाणी सं दुपार म्हणजे दिवसा दिवसभरातून एकचदा थोडा वेळ पंधरा वीस मिनिटासाठीच पाणी सोडतात आणि तेवढंच आपण भरून घ्यायचं आहे. तर असंच चाललेलं आहे. तर मी आता इथे थोडंसं भरून घेतलं. आता भांड्यांना मावशी येईल तर त्यांना पण थोडं पाणी लागतं, तरी त्या पण इतक्या छान म्हणजे कमी पाण्यामध्ये सगळं चाललंय त्यांचं पण, कमी पाण्यामध्येच ते भांडी वगैरे घासतात. त्यानंतर थोडंसं पाणी ग याला आंघोळीला जर गरम पाणी थोडंसं पाहिजे आहे तर वापरायला, प्यायला फक्त इतकं माठ आज भरलेला आहे फिल्टरच्या पाण्याने आणि एवढंच दिवसभरात चालवायचंय. तर असं काहीचं पाण्याचं अपडेट आहे आत्ताचं. आता पाऊस जेव्हा येईल तर चांगलं पाणी होईल, मग जरा पाणी सुरळीत चालू होईल. आता तरी पाणी कपात चालू आहे. हे बघा, हे ना फक्त असे ड्राय रोस्ट करून घेतले तिन्ही पण, आणि हे मिक्स करून ठेवून द्यायचं. आणि मग जेव्हा आपण कॉर्नफ्लेक्स सोबत किंवा असं काही नाश्ता असतो तेव्हा खाऊ शकतो, फ्रुट्स वगैरे टाकून सगळं. आता काय करायचंय, इथे मी घेतला एक चमचा मीठ, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचंय, अगदी थोडंसं पाणी घालून घेते आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला घ्यायचंय पंपकिन सीड्स, तर हे सनफ्लावर सीड्स, हे आहे फ्लॅक्स सीड्स म्हणजेच अळशी, याच्यामध्ये घालू आणि तिन्ही पण एकत्रच भाजून घेऊ. चांगलं भाजून घ्यायचं, अगदी कमी गॅसवरती ॲटलिस्ट तीन चार मिनिटं छान भाजून घ्यायचं. त्यानंतर मी यामध्ये थोडीशी हळद घातली आहे आणि तुमच्याकडे जर काळं मीठ असेल तर नक्की घाला, काळ्या मिठाने जास्त छान टेस्ट येते. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे मीठ आणि हळद पाण्यामध्ये चांगली मिक्स झाली. आता हे पाणी आपल्याला या भाजलेल्या फ्लॅक्स सीड्समध्ये टाकायचं आहे. तर हे सीड्स आहे ना पहिले पाच मिनटं कमी गॅसवर छान रोस्ट करून घ्यायचं हलवत हलवत आणि त्यानंतर हे पाणी घालून परत आपल्याला पाच मिनटं अगदी कमी गॅसवरती रोस्ट करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला हे ओलं होतं आणि त्यानंतर व्यवस्थित छान सुकलेलं होतं. हे बघ तुम्ही बघू शकता छान हे सुकलेले आहे आणि मस्त भाजून पण झाले आहे. आपला मुखवास रेडी आहे. आता मी करत आहे रवा ढोकळा. तर माझी आंघोळ वगैरे हो झालेली आहे. त्यानंतर मी इथे रवा ढोकळा आता करत आहे कारण नाश्त्याची वेळ झालेली आहे. आत्ता वाजले आहे दहा. मी काय घेतलं, एक कप रवा घेतला आणि त्यामध्ये एक कप असं ताक घेतलेलं आहे. जर तुम्ही दही घेत असाल तर अर्धा कप दही घ्या. अर्धा कपपेक्षा थोडं कमी राहिलं तरी चालेल, पण दही आहे ना थोडं आंबट असायला पाहिजे, म्हणजे आपले हे ढोकळे खूप छान होतात. त्यानंतर दोन चमचे मी यामध्ये साखर आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून याला भिजत ठेवलेलं आहे. एक पंधरा मिनिटं आपण याला बाजूला ठेवून देऊ. पंधरा मिनिटं झालेली आहे. त्यानंतर यामध्ये मी हे फ्रूट सॉल्ट घालत आहे, म्हणजेच इनो घालायचं घालायचं आहे एक चमचा. त्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हां याच्यामध्ये मी थोडेसे मिरचीचे तुकडे आणि आलं पण असं किसून घातलेलं आहे. आता मी एका प्लेटला तेल ऑलरेडी लावून घेतलं आणि एकीकडे स्टीमर पण मी बाजूला करून ठेवले, म्हणजे बाजूला चालू करून ठेवलेला आहे. तर तो गरम झाला आहे बघा. आणि आता यामध्ये ही ढोकळ्याची प्लेट अशी ठेवून द्यायची आहे. वरून मी थोडंसं तिखट घालून घेतलेलं आहे. आता इथे आपला ढोकळा पण छान तयार झाला आणि मी याच्यावरती मिरची, मोहरी आणि कोथिंबीरची फोडणी दिलेली आहे. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता अवश्य घाला, माझ्याकडे नव्हता म्हणून मी घातलेला नाहीये. त्यानंतर आज मी नाश्त्याला थोडेसे चिप्स आणि हे पापड वगैरे जे आहे ते पण तळून घेतलेले आहे. तर आता हे सगळं झालेलं आहे आणि साडेदहा वाजले आहे हेच मी सांगत आहे. आणि आता आम्ही नाश्ता करून घेऊ. नाश्ता वगैरे झाला त्यानंतर मी काल ह्या ज्या सगळ्या आपल्या पायपुसण्या असतात, डोअरमॅट्स असतात त्या धुवून घेतल्या. तर पावसाळा सुरू होण्याच्या आधी हे सगळ्यात महत्त्वाचं काम मला वाटतं, कारण या पायपुसण्या इतक्या जाड असतात की मग त्या पावसाळ्यामध्ये वाळतसुद्धा नाही. त्यामुळे एक पाऊस पडला की बरेच दिवस थोडा पाऊस थांबलेला असतो, म्हणजे ऊन वगैरे असतं त्यावेळेला, किंवा आपल्याला माहिती पण असतं की कधीपासून पाऊस आपल्याकडे सुरू होणार आहे. तर त्याआधी हे जे पावसाळा सुरू होण्याच्या आधीचे काम आहे ते सगळे करून घ्यायला पाहिजे. आता खरं तर मला माझे पडदे वगैरे पण धुवून घ्यायचे होते, पण आमच्याकडे जसं मी सुरुवातीला सांगितले की पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून मग मी आत्ता पडदे वगैरे काढले नाही. जेव्हा थोडा पावसाळा सुरू होईल आणि पाणी सुरळीत चालू होईल तेव्हा मग मी पडदे काढेल. इथे बघा मी हे सगळं घडी करून ठेवलेलं आहे आणि इथे मी बुक्स पण आणलेले आहे. तर आयुषचे बुक्स मी घेऊन आलेली आहे. आता आयुष शाळा पण सुरू होईल लवकरच. तर आता या बुक्सला कवर पण लावायचं आहे. हे बघा, मी जेव्हा बुक्स घ्यायला गेली तर तिथली ही क्लिप आहे. मी पुस्तकं आणायला गेली तेव्हाची ही क्लिप आहे. त्यानंतर कंटिन्यू करते आपल्या नाश्त्यापासून. तर ढोकळा करून झाला, ढोकळा खाऊन झाला. त्यानंतर आज मी लंचमध्ये केलं होतं मटकीचं उसळ, त्यानंतर कढी आणि मस्त गरमागरम पोळ्या. इकडे मी आयुषला जेवायला वाढलं आहे, त्यानंतर मी पण जेवण करणार आहे. आणि सकाळीच म्हणजे मी तुम्हाला म्हटलं, मला वाटते तेव्हा अकरा वाजले होते, तर तेव्हा इतकं ऊन होतं आणि आत्ता दुपारचे दोन वाजले आहे, दोन अडीच, आणि तुम्ही बघू शकता किती पाऊस पडतोय. तर भरपूर पाऊस झाला मग नंतर दुपारपासून आणि या पावसामध्ये वातावरण पण छान थंड झालेलं आहे. भरपूर पाऊस झाला, सगळीकडे चिखल पण तुम्हाला दिसत असेल. आज मी या व्हिडिओमध्ये माझं नेहमीचं रुटीन कसं असतं, डेली रुटीन कसं असतं हे शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि थोडीशी काही कामं जी पावसाळ्याआधी करायला पाहिजे हे सगळं शेअर केलेलं आहे. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.